नमस्कार. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालंय, काही जणांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय, तर काही जणांच्या घरी आज गौरायांचं आगमन झालंय. एक गोष्ट मात्र नक्की की गणपती बाप्पाच्या आगमनाने एक अनामिक ऊर्जा, उत्साह, प्रेम आणि आनंद हा आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये भरून राहिलेला आहे आणि त्याची प्रचिती आपल्याला रोज येते आहे. कलांचा अधिपती असणारा हा आपला गणपती बाप्पा, याचं रूप निहाळावं तितकं कमीच. प्रत्येक वेळी प्रत्येक दिवशी बाप्पा आपल्याला नवीन वाटतो, नवीन भासतो आणि त्याच्यासोबत दिवसागणिक आपल्या भावनाही रोज बदलत जातात. जे काही दोन शब्द लिहिता येतात ती कला मला दिली गणपती बाप्पानेच. नाव आहे देवा या वर्षी मला जरा तरी शहाणपण दे. दरवर्षी मागतो तुला मनातलं काही बाही, दरवर्षी मागतो तुला मनातलं काही बाही, सगळंच देतोस असं नाही, पण तरीही देतोस काही काही. मी मागतच राहणार आहे मनाला वाटेल ते, मी मागतच राहणार आहे मनाला वाटेल ते, पण देवा या वर्षी मला जरा तरी शहाणपण दे, पण देवा या वर्षी मला जरा तरी शहाणपण दे. मनासारखं घडणार नाही सगळंच, जे पाहिजे ते मिळणार नाही. निराशा, चिंता, राग, दुःख परमोच्च गाठतील कदाचित. निराशा, राग, चिंता, दुःख परमोच्च गाठतील कदाचित. त्यावेळेला मला हे नको, जे पाहिजे तेच दे, असाच हट्ट मी धरणार आहे. त्यावेळी मला हे नको, मला जे पाहिजे तेच दे, असाच हट्ट मी धरणार आहे. पण तू मात्र जे आहे त्यात जगण्याचा आनंद दे, पण तू मात्र जे आहे त्यात जगण्याचा आनंद दे. मी मागणार आहे मनाला वाटेल ते, पण देवा या वर्षी जरा तरी शहाणपण दे, पण देवा या वर्षी जरा तरी शहाणपण दे. नियतीची चक्र फिरत असतात, दिवस साऱ्यांचे बदलत जातात. दुसऱ्यांचा झुला उंच जाताना पाहून मनाला माझ्याही हेलकावे बसणार आहेत. दुसऱ्याचा झुला उंच जाताना पाहून मनाला माझ्याही हेलकावे बसणार आहेत. मीही मागेन तुला झोका उंच आकाशात जाणारा, मीही मागेन तुला झोका उंच आकाशात जाणारा, पण तू मात्र दुसऱ्याच्या सुखात सुखी होता येईल एवढीच उंची दे. पण तू मात्र दुसऱ्याच्या सुखात मनापासून सुखी होता येईल एवढीच उंची दे. मी मागतच राहणार आहे मनाला वाटेल ते, पण देवा या वर्षी जरा तरी शहाणपण दे. या वयात हवा हवासा वाटतो मरातब मान, माणसांना आपल्या पुढे झुकवणारा, पैशांचा खणखणाट कानांना सुखवणारा. मी तरी यातून कसं सुटणार आहे, मी तरी यातून कसं सुटणार आहे, हेच मागेन वारंवार डोळ्यात पाणी आणून मी तुला. हेच मागेन वारंवार डोळ्यात पाणी आणून मी तुला. पण तू मात्र या सगळ्याशिवाय समाधानानं जगण्याचं वरदान मला दे. पण तू मात्र या सगळ्याशिवाय समाधानानं जगण्याचं वरदान मला दे. मी मागतच राहणार आहे मनाला वाटेल ते. मी मागतच राहणार आहे मनाला वाटेल ते. पण देवा या वर्षी मला जरा तरी शहाणपण दे. पण देवा या वर्षी तू मला जरा तरी शहाणपण दे. बरंच आहे लिहिण्यासारखं, कारण दुर्गुणांचा साठा माझ्यात आहे. बरंच आहे लिहिण्यासारखं, कारण दुर्गुणांचा साठा माझ्यात आहे. मी मागत राहणार तुला कडवीच्या कडवी लिहून, वरवर सद्गुणी दाखवण्यासाठी. मी मागत राहणार तुला कडवीच्या कडवी लिहून, वरवर सद्गुणी दिसण्यासाठी. तू मात्र माझ्या प्रत्येक मागणीकडे साफ दुर्लक्ष कर. तू मात्र माझ्या प्रत्येक मागणीकडे साफ दुर्लक्ष कर. तू सर्वज्ञ आहेस, तू सर्वज्ञ आहेस. जे माझ्यासाठी उत्तम तेवढंच मला दे. जे माझ्यासाठी उत्तम तेवढंच मला दे. मी मागतच राहणार आहे मनाला वाटेल ते. पण देवा या वर्षी मला जरा तरी शहाणपण दे. पण देवा या वर्षी मला जरा तरी शहाणपण दे.